हात जोडू नका. राजकारणाला हात जोडतो.
थांबा ते काय म्हणतात बोलू नका.
बाबा, विधान विधानसभेची इलेक्शन दोन महिन्यावर आलेली आहे.
आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्हाला काय अधिकार नाही बोलायचं.
तुम्हाला मतदानाचा तर अधिकार आहे ना?
नाही नाही, आम्ही काय बोलणारच नाही आता.
का बरं?
हां हां सगळे राजकारणाचा चिवडा झाला आहे.
का बोलणार नाही काय?
सकाळी एका पक्षाची एक तर दुसरा सकाळी संध्याकाळी एका पक्षात, आणि काय बोलायचं आम्हाला? हां,
अहो, तुमच्या तालुक्यात तर वळसे पाटील साहेबांनी चांगली विकास कामं केले, तरी तुम्ही म्हणता काय बोलायचं?
आम्हाला कोणीच नको, वळसे पाटीलही नको आणि कोणीच नको आम्हाला.
मग तुम्ही मतदान करणार की नाही?
मतदान करणार, पण ते काही सांगून काय उपयोग आहे त्याचा का?
मतदान करणार तर कोणाला करणार? तुमचं असं एक स्वतःचं मत असेल ना?
काय नाही, आतापर्यंत आम्ही वळसे पाटलाच्याच मागं होतो, आता काय सांगून उपयोग आहे?
मग नेमकं झालं काय?
झालं काय नाही, आता काय झालं, सगळे दुनिया बघते, सगळे चालले काय चालले राजकारणामध्ये.
बुड राहिला नाही नाही का मग?
हां,
तुम्ही वळसे पाटील साहेबांना नाराज आहेत असं दिसतंय.
नाही नाही, नाराज नाही मी त्यांच्यावर, त्यांच्यावर काही नाराज आहे. त्यांनी पस्तीस वर्ष आमदार मग आम्हीच निवडून आणलं त्यांना, अजूनही आम्ही मागच आहे त्यांच्यावर.
त्यांच्या मागं आहेत, पण इथं लोकांची मतं घेतली असता ते वळसे पाटील साहेबांवर नाराज आहेत लोक. काय कारण याच्या मागचं नेमकं?
नाही नाराज म्हणजे आता ते काय सांगता येणार नाही आम्हाला. आमच्याकडून आणतही नका घेऊ तुम्ही. आमचं कसं झाले माहिती आहे का, आता आम्हाला काय बोलावं असं पाण्या पेचात पडल्यासारखं झालं.
पवार साहेबांना त्यांनी सोडलं, त्यामुळे देखील बरेचशी तालुक्यातली जनता तुमच्या नाराज आहे. तुम्हाला काय वाटते, पवार साहेबांना सोडायला पाहिजे नव्हतं की नको सोडायला पाहिजे नव्हतं?
काय आज काही सांगू शकत नाही ना. बोला.
बाबा, तुमचं काय मत आहे, कोण होईल पुढचा आमदार आंबेगाव तालुक्याचा?
आमदार निकम साहेब होईल.
निकम साहेब, सर्वजण म्हणतायत निकम साहेब निकम साहेब, याच्या मागची नेमकी कारणं काय? निकम साहेब का आमदार होतील?
निकम साहेबांनी कामं केलेली आहे, मार्केट यार्डाची समजी बैजवारी केलेली आहे, कारखान्याची बैजवारी केलेली आहे, त्यामुळं कामकाज चांगलं आहे त्यांचं.
कामकाज चांगलं आहे त्यांचं. आणि वळसे पाटील साहेबांच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात की नाही नाही आहेत पस्तीस वर्षाच्या कामावर?
समाधानी झालो, पण त्यांना बोर्ड राहिले नाही. ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात.
बरं का हो, त्यांनी जो बदल केला म्हणून लोक बदलली, बाकी काहीच कारण नाही.
हा,
त्यांच्या जो जो बदल त्यांनी केला ना म्हणून लोकांनी बदल केला त्यांच्यामध्ये, दुसरं काही कारण नाही याला.
कारण
साहेबांनी मागं कामगिरी तर केली, पण लोकांनी त्यांनी त्यांनी बदल केल्यामुळं आता लोकांनी बदल केला, बाकी काही नाही.
ठीक.
त्यांनी नेमका काय बदल केलाय?
त्यांनी काय त्या पक्षात जायची गरज होती का? पक्ष यांना सोडायची काय कारण होती का? पवार साहेबांसंगच राहायचं ना. त्यांनी ज्यांना यांना मोठं केलं होतं त्यांच्याबरोबर राहायचं ना, काय होईल ते होईल. हं?
म्हणजे पवार साहेबांबरोबर ते थांबले नाही म्हणून तुम्ही नाराज आहेत.
हा, आम्ही नाराज आहे. आम्ही पवार साहेबांबरोबर आहे पहिल्यापासून.
दादा, काय वाटतंय तुम्हाला, आंबेगाव तालुक्याचा पुढचा आमदार कोण होईल?
बघून अजून निश्चित नाही झालं ना.
नाही, आता एक दोन महिन्यावर
हा तिकीट कुणाला आहे, काय होईल? आम्ही पवार साहेबांच्या मागं निष्ठेने उभे राहणार आहोत, कारण हा महाराष्ट्र ज्यांनी घडवला, महाराष्ट्राच्या तरुणांना ज्यांनी घडवलं, असा एक नेता जाणता राजा ज्यांना ज्यांना म्हणून आपण सगळे जाणतो, ते शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्या मागं सर्व आम्ही तरुण मंडळी एक निष्ठेनं आणि ते देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही उभं राहणार आहोत.
तुम्ही बनवू शकता. एका एका बाजूनी शिवसेनेकडून सुरेश भोर यांच्या नावाची देखील चर्चा आहे आणि दुसऱ्या बाजूनी तुतारी गटातून म्हणजे पवार साहेबांच्या पक्षाकडून निकम साहेबांची देखील चर्चा आहे.
हां, असू द्या ना, मग निकम साहेबांची चर्चा असल्यावर आमचं गाव शंभर टक्के निकम साहेबांच्याच मागे उभं राहणार, कारण पवार साहेबांकडे पाहून
पवार साहेबांकडे पाहून उभं राहणार की निकम साहेबांच्या कामामुळे उभं राहणार?
निकम साहेबांचं काम आहेच ना. निकम साहेबांचं काम आहे ना तळागाळात पोचलेलं आहे. पस्तीस वर्ष जरी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या ठिकाणी कार्य करीत होते, आमदार होते, अनेक वेळा पाच सहा वेळा मंत्रिपद भूषवली, पण त्याच्या पाठीमागं त्यांच्या फळीतले जेवढे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये सगळ्यात निष्ठेने सर्वात जास्त काम कोण करीत असेल तर देव देवदत्तजी निकम साहेब करत होते. आज सकाळी उठल्यावर दशकरीच्या घाटावर तर संध्याकाळी जागरणाचा नंगर तोडूनच घरी येणारा कार्यकर्ता कोण असेल तर ते देवदत्तजी निकम साहेब आहे. त्या ठिकाणी गेले होते, दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचंच नाव घेत होते आणि पक्ष मोठा होण्याचं काम आणि साहेबांनी त्यांना सांगितलं होतं, अधिकार दिले होते आणि त्या अधिकाराप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी निष्ठेने काम करून दाखवलं, तरुणांची फळी निर्माण केली, वडीलधाऱ्या मंडळींची कामं केली. आजला कारखान्यामध्ये कारखाना नावारूपाला देशात आला, त्यानंतर बाजार समितीवर संधी दिली, बाजार समितीसुद्धा ती त्या पद्धतीनं आजला डिजिटल झालेली, तिचं नाव महाराष्ट्राचं नाव याच्यावर फलकावर रेखाटले गेलेलं आहे. त्यामुळं त्या नेत्याचं कार्य चांगलं आहे. आणि आज समाजाला काय लागत आहे माहिती आहे का, जो सुखदुःखामध्ये कोण धावून येतो, फोन केल्यावर कोण आपला फोन उचलतो, एक त्याचा प्रत्येकाला एक तो आनंद वेगळा असतो आणि तो निकम साहेबांजवळ आहे. साहेबांच्या बाबतीमध्ये दुसरं आता सांगितलं आमच्या काही ग्रामस्थांनी, पस्तीस वर्ष हे साहेब खूपच चांगले आहेत हे मी म्हणतो, कामही म्हणतोय. आजही साहेब सांगतात पस्तीस वर्षामध्ये आंबेगावचा काय पलट केला केला मग केला तर त्याच जिद्दीवर तुम्ही जागेवर राहायला पाहिजे होतं पवार साहेबांच्या मागं, दुसऱ्या पक्षात जायला नव्हतं पाहिजे. ही खूप मोठी नाराजी निर्माण झालेली आहे आंबेगाव तालुक्यात.
डिंबा डिंब्याच्या पाण्याच्या प्रश्नावरून मी पवार साहेबां पवार साहेबांची साथ सोडून अजितदादांबरोबर गेलो असं वळसे पाटील साहेब वारंवार सांगत आहेत.
पाठीमागे एक पत्र आपण वाचलंच ना, ते सरकार विरोधी जे आत्ताच्या सरकारमध्ये गेले ते सरकार होते, ते सरकार जेव्हा होतं तेव्हा वळसे पाटील विरोधात होते, तेव्हाही ह्या पाण्याचं त्यांच्यावर लुटीत होते वळसे पाटील साहेब. आणि आज तिकडे जाऊन.